काटोलमधून मोठी बातमी. जवाब दो यात्रेचे संयोजक सागर दुधाने जलसमाधी घेणार. उपोषणस्थळाला जिल्हा कृषी अधिकारी यांची भेट. चर्चा दरम्यान उपोषणकर्त्यांच्या मागणीवर तोडगा निघाला नाही. सागर दुधानेकडून मोठा खुलासा. पीक विमा कंपन्याकडून लोकप्रतिनिधी व अधिकारी यांनी घेतली मोठी रक्कम. बघूया ते काय म्हणाले तर.
अधिकारी आले होते, यांनी तुम्हाला काय निवेदन आश्वासन दिले याबद्दल आपण माहिती सांगा.
नाही, एवढे लोक आले तिथं घरूनच फटाके मारून आले.
त्यांनी काही आश्वासन दिलेलं नाही. ते थाटूर माटूर समाधान करण्यासाठी आले होते, त्यांच्याकडून काही समाधान झालेलं नाही. उलट त्याच्या शासकीय यंत्रणेमार्फत आणि पीक विमा कंपनी मार्फत ज्या पद्धतीनं आमदाराला लाच दिली, ज्या पद्धतीनं कृषी अधीक्षकाला लाच दिली, त्या पद्धतीनं मला सुद्धा लाच देण्याचा प्रयत्न झाला होता. हे शासकीय अधिकाऱ्यांनी जिथं सांगितलं, यातून काहीच तोडगा निघाला नाही. उद्या संध्याकाळपर्यंत जर तोडगा निघाला नाही तर आम्ही 11 लोक जलसमाधी घेणार आहे. उद्या सायंकाळी 5 वाजता आम्ही जलसमाधी घेऊ.
आता माझीन काही उपाशी राहणं होत नाही. उद्या जलसमाधी पक्की आहे.